मी त्रिशरणा. मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करू शकता, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग करू शकता, तेही घरबसल्या. त्याला आपण डीबीटी सुद्धा म्हणतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे कोणत्याही योजनेचे पैसे असतील, स्कॉलरशिपचे पैसे असतील, ते तुमच्या एकाच कोणत्या तरी बँकेच्या खात्यामध्ये जाऊन पडतील. त्यासाठी आपण त्याला बँक सीडिंग म्हणतो. आता हेच बँक सीडिंग कशा पद्धतीने तुम्ही मोबाईलमधून तुम्ही घरबसल्या करू शकता, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. मोबाईलमधून किंवा कम्प्युटरमधून तुम्ही येऊ शकता. W W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. इथे तुम्हाला एक पर्याय दिसेल, दोन नंबरचा आहे कन्झ्युमर. या कन्झ्युमर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भरपूर ऑप्शन दिसतील. इथे सहा नंबरचा शेवटचा ऑप्शन आहे.